नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, किर्लोस्कर ब्रदर्स ही एक अजून नावारूपाला आलेली कंपनी आहे. किर्लोस्करच्या सगळ्याच कंपन्या उत्तम करतात, त्याच्यापैकी किर्लोस्कर ब्रदर्स, किर्लोस्कर न्यूमॅटिक्स या कंपन्यांनी आसमान नो आसमानाला हात लावून ते परत आता खाली आलेले आहेत. ओके, किर्लोस्कर ब्रदर्स हे बेसिकली वॉटर पंप्स बनवते. ओके, बेसिकली मॅक्सिमम त्यांचा सेल आहे तो वॉटर पंप्समधून आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त पण हे लोकं व्हॉल्व्स वगैरे बनवतात आणि यांची फाउंड्री आहे. ओके, किर्लोस्करवाडीला. तर किर्लोस्कर ब्रदर्स एक नावारूपाला आलेली कंपनी तेव्हापासून ते आत्तापर्यंत, पण कसं तेव्हा कळत नाही की हा एक मल्टीबॅगर झालेला आहे. ओके, दोन हजार एकवीस ओके साली हा शेअर होता एकशे छप्पन्न रुपये. ओके, जानेवारी एकवीसला, आणि त्यानंतर गेला दोन हजार जस्ट सहा किती सहा महिन्यामध्ये चारशे साठ रुपये गेला दोन हजार एकवीसच्या जूनमध्ये चारशे साठ. आणि त्यानंतर या शेअरची उत्तुंग न कामगिरी कधी झाली तर दोन हजार चोवीसपासून झाली. दोन हजार चोवीसला सोळाशे सदतीस रुपये गेला, त्यानंतर सव्वीसशे रुपये टॉप करून परत हा शेअर एक हजार रुपयाला आला, नंतर परत बावीसशे एक्क्याण्णवपर्यंत गेला, परत पंधराशे रुपयाला पडला, परत तेहतीसशे तेहतीसला गेला, सॉरी बा तेवीसशे तेहतीसला गेला चार सात पंचवीसला, म्हणजे जुलै पंचवीसला परत तो हा गेला आणि आता परत सोळाशे रुपयाला असू शकतो. बघा तुम्ही एक्झॅक्ट प्राईस मला माहिती नाही, पण हा शेअर उत्तम शेअर आहे. कंपनी वॉल्स आणि पंप्स बनवते. पंप्स तर सगळीकडेच लागतात आहेत, मोदी स्कीमला लागतात आहेत, ओके, वॉटर स्कीम्सला लागतात आहेत आणि कंपन्यांना पण लागतात. ओके, जे जे प्लांट्स आहेत जिथे जिथे वॉटर ट्रीटमेंट आहे किंवा पाईपलाईन्स आहेत किंवा जसं N T P C type no power plants आहेत किंवा रिफायनरीज आहेत किंवा हजारो प्लांट्स टाईपचे प्लांट्स आहेत, केमिकल प्लांट्स, सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पंप लागत असतात. ओके, तर ही कंपनी पंप्स बनवते आणि प्रचंड प्रॉफिटेबल आता होत चालली कंपनी हळूहळू. Dividend yield point four four percent आहे, फेस व्हॅल्यू मात्र दोन आहे. ओके, इक्विटी खूप कमी आहे, सोळा कोटी इक्विटी आहे, म्हणजे ज्याची इक्विटी कमी आहे हे मी तुम्हाला सांगितलं की तो शेअर बघण्यास अजिबात हरकत नाही. तर हा ह्याचा ॲन्युअल रिपोर्ट तुम्ही वाचा, दोन हजार पंचवीस ॲन्युअल रिपोर्ट ऑलरेडी आलेला आहे सप्टेंबरमध्ये किंवा त्याच्या आधी, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की कशी कशी कंपनीची प्रोग्रेस होत गेली आहे. ओके, बॉरिंग या कंपनीचं फक्त दोनशे वीस कोटी आहे आणि गेल्या वर्षी एकशे ब्याऐंशी कोटी आहे. ही ट्रान्सफॉर्मेशन चालू आहे या कंपनीचं असं रिपोर्टमध्ये म्हणतं. It is transformation not only this year but it is continuous transformation. म्हणजे ही एकदम लिडरशिपची लँग्वेज बोलायला लागली कंपनी, जी आधी काही पाच वर्षांपूर्वी नव्हती. ओके, खूप क्लोज्ड क्लोजली हेल्ड कंपनी होती, पण आता प्रोफेशनल बोर्ड ऑलरेडी ओपन झालेला आहे. बोर्ड ऑफ डिरेक्टर्सचे फोटो बिटो येतात त्याच्यामध्ये आणि खूप प्रोग्रेसिव्ह सगळे लोकं असतात. प्रत्येकजण आपला काहीतरी अनुभव आणत असतो, म्हणूनच ते इंडिपेंडंट डायरेक्टर्स बनतात किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर्सवर येतात आणि काहीतरी बिझनेस आणतात. ओके, तर हे कंपनीला एक्सपोर्ट पण भरपूर होतं याचा. प्रमोटरचे सहासष्ट टक्के आहेत. ओके, उत्तम आहे. एफ आय आयचे सहा टक्के, आता एफ आयने घेतलेले आहेत पाच टक्के वाढवले. डी आयचे पण दहा टक्के आहेत, डी आयचे आधी पण दहा टक्के होते, पब्लिकचे अठरा टक्के आहेत. ओके, आणि स्टॉकचा पी ई बत्तीस आहे. बत्तीस म्हणजे या कंपनीचं जे भरभराट बघितली तर चांगलाच आहे. ओके, पी म्हणजे स्वस्तच म्हणायला लागेल. ओके, बत्तीस म्हणजे पन्नास तर नाही आहे ना. बघा, तुम्हाला अभ्यास करा, ॲन्युअल रिपोर्ट वाचा किर्लोस्कर ब्रदर्स आणि किर्लोस्करच्या सगळ्याच कंपन्यांमध्ये, आणि मग त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. ओके, ट्रेडिंग पण करू शकता.